ज्याला प्रेम समजतं, शब्द समजतो, तो वेळ पाळतो आणि ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. वासनेशिवाय प्रेम ह्याचा अनुभव प्रत्येक माणसाला उभ्या आयुष्यात एकदा तरी यावाच. ती एक अमोघ शक्ती आहे. प्रेम ह्या शब्दाची खरी ओळख समजायच्या आतच मिसरूड न फुटलेली कार्टी ये दिल किसको दू म्हणून टाहो फोडतात. कुणालाही दिल देऊन टाकायला ती काय शाळेची सेकंड हँड पुस्तकं आहेत? बायकोपेक्षा मैत्रीण जास्त विश्वास ठेवते, म्हणूनच क्षमा करण्याची ताकद बायकोपेक्षा मैत्रिणीत जास्त असते. प्रेयसीवरचा हक्क संपला की पत्नी म्हणून कोणतीही मुलगी योग्यच असते. घराचं राज्य कोणीही चालवू शकतो, मनाच्या राजधानीसाठी प्रेयसीच हवी असते.